नमस्कार. आज आपण थेट पेशींच्या आत डोकावणार आहोत, जिथे जीवनाची सगळी केमिस्ट्री घडते. आपल्यासमोर आहेत काही पाठ्यपुस्तकातील उतारे, विकिपीडियाची माहिती आणि नोट्स. सगळं जैविक रेणूंबद्दल, बायोमॉलिक्युल्स.
नमस्कार. हो, अगदी महत्वाचा विषय आहे हा.
तर या माहितीच्या आधारे आपण हे समजून घेणार आहोत की आपल्या पेशींमध्ये हे जीवनावश्यक रेणू, कार्बोदके, मेद, प्रथिने आणि न्यूक्लिक आम्ल नक्की काय करतात, कसे बनतात आणि ते इतके महत्वाचे का आहेत. चला, हे कुडं सोप्या भाषेत उलगडूया.
अगदी. आपण ज्यांना जैविक रेणू म्हणतो ते म्हणजे जीवनाचा पायाच आहेत. कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन आणि कधीकधी फॉस्फरस, सल्फर यांनी बनलेले हे मोठे रेणू पेशींचा बराचसा भाग व्यापतात आणि अक्षरशः हजारो वेगवेगळी कामं करतात.
सुरुवात कार्बनपासून करूया. आपण नेहमी ऐकतो की आपलं जीवन कार्बन आधारित आहे. असं का म्हणतात? त्यात काय खास आहे?
कार्बनमध्ये एक खास गोष्ट आहे, त्याच्या अणूच्या बाहेरच्या कक्षेत चार इलेक्ट्रॉन असतात. म्हणजे तो इतर अणूंसोबत एकाच वेळी चार घट्ट जोडण्या, सहसंयुज बंध ज्याला म्हणतात, ते तयार करू शकतो.
अच्छा, म्हणजे चार हात असल्यासारखं झालं?
हो, अगदी तसं. आणि यामुळे कार्बन स्वतःच्याच अणूंसोबत किंवा नायट्रोजन, ऑक्सिजनसारख्या इतर अणूंशी जोडून लांबच लांब साखळ्या किंवा फांद्या किंवा अगदी रिंग्स, वलयसुद्धा बनवू शकतो.
म्हणजे जणू काही एका बिल्डिंग ब्लॉकला चार ठिकाणी जोडता येतं, ज्यामुळे खूप वेगवेगळ्या रचना शक्य होतात.
बरोबर. मिथेन CH4 हे अगदी साधं उदाहरण आहे, जिथे एका कार्बनला चार हायड्रोजन जोडलेले असतात. पण जैविक रेणूंमध्ये या क्षमतेमुळेच स्टिरिक ॲसिडसारख्या लांब साखळ्या, ग्लायसिनसारखे विविध अणू एकत्र आलेले रेणू किंवा ग्लुकोजसारखी वलय रचना तयार होऊ शकते. याच रचनेतील विविधतेमुळे जैविक रेणूंची कार्यही खूप वेगवेगळी असतात.
ठीक आहे. आता येऊया कर्बोदकांकडे, कार्बोहायड्रेट्स. लो कार्ब डाएट किंवा खेळाडूंचं कार्ब लोडिंग यामुळे हा शब्द तर ओळखीचा आहे. पण शरीरासाठी यांचं मुख्य काम काय?
कर्बोदके म्हणजे शरीरासाठी रेडी टू यूज ऊर्जा, खास करून ग्लुकोजच्या स्वरूपात. यांचं साधं सूत्र CH2ON असं असतं, म्हणजे कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन 1 2 1 प्रमाणात असतात.
अच्छा, 1 2 1.
हो. वनस्पती प्रकाश संश्लेषणातून हवा आणि पाण्यातून ग्लुकोज बनवतात. मग प्राणी वनस्पती खातात तेव्हा त्यांनाही ऊर्जा मिळते. आपल्या पेशी याच ग्लुकोजला तोडून ATP बनवतात.
ATP म्हणजे पेशींची एनर्जी करन्सी किंवा बॅटरी, बरोबर?
अगदी बरोबर. तीच ऊर्जा पेशी वापरतात.
म्हणजे ग्लुकोज हे पेट्रोलसारखं झालं. पण कर्बोदकांचे अजून काही प्रकार किंवा कामं आहेत का?
हो, नक्कीच. ऊर्जेशिवाय ती संरचनात्मक आधारही देतात. त्यांच्या रचनेनुसार ढोबळमानाने तीन प्रकार करतात.
कोणते?
पहिलं म्हणजे मोनोसॅकराइड्स.
मोनो म्हणजे एक, सिंगल शुगर.
हो, म्हणजे एक साधी साखर. यांचं अजून लहान तुकड्यात विघटन होत नाही.
ग्लुकोज, फळांमधली फ्रुक्टोज आणि दुधातली गॅलॅक्टोज ही मुख्य उदाहरणे.
फ्रुक्टोज आणि गॅलॅक्टोज.
हो. गंमत म्हणजे या तिघांचंही सूत्र C6H12O6 सारखंच आहे, पण अणूंची जोडणी थोडी वेगळी आहे. त्यांना आयसोमर्स म्हणतात, म्हणून त्यांचे गुणधर्म आणि चव वेगळी असते.
इंटरेस्टिंग. दुसरा प्रकार?
दुसरा ऑलिगोसॅक्राइड्स, ज्यात 2 ते 10 मोनोसॅक्राइड्स जोडलेले असतात. यातला महत्वाचा उपप्रकार म्हणजे डायसॅक्राइड्स.
डाय म्हणजे दोन.
दोन साध्या शर्करा एकत्र.
अगदी. दोन मोनोसॅक्राइड एकत्र जोडले जातात तेव्हा पाणी बाहेर पडतं आणि डायसॅक्राइड बनतं. आपली खाण्याची साखर म्हणजे सुक्रोज ही ग्लुकोज आणि फ्रुक्टोज मिळून बनते.
अच्छा, आपली टेबल शुगर.
हो. आणि दुधातली लॅक्टोज ही ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज मिळून बनते.
आणि तिसरा प्रकार, तिसरं पॉलिसॅकराइड. पॉली म्हणजे अनेक. यात शेकडो हजारो ग्लुकोजचे रेणू लांब साखळीत जोडलेले असतात. हे सहसा गोड नसतात, म्हणून यांना नॉन शुगर पण म्हणतात.
उदाहरणे काय आहेत याची?
वनस्पती ऊर्जा साठवतात ती स्टार्चच्या रूपात, तर प्राणी ऊर्जा साठवतात ती ग्लायकोजनच्या रूपात, मुख्यत्वे यकृत आणि स्नायूंमध्ये.
आणि सेल्युलोज, ते पण पॉलिसॅक्राइड आहे ना? आपण ते पचवू शकत नाही, पण गाई म्हशी गवत खाऊन कशा जगतात?
बरोबर मुद्दा. सेल्युलोज वनस्पतींच्या पेशींची भिंत बनवतं, त्यांना ताकद देतं. तेही ग्लुकोजच बनलेलं असतं, पण त्यात ग्लुकोज जोडण्याची पद्धत, म्हणजे तो जो बंध असतो, तो स्टार्चपेक्षा वेगळा असतो. आपल्या पोटात हे बंध तोडणारं विकर म्हणजे एन्झाईम नसतं, म्हणून ते न पचता बाहेर पडतं, ज्याला आपण फायबर म्हणतो.
ओके, मग गाई म्हशी कसं पचवतात?
त्यांच्या पोटात म्हणजे रुमेनमध्ये खास जीवाणू असतात. ते सेल्युलेज नावाचं विकर बनवतात. हे विकर सेल्युलोजला ग्लुकोजमध्ये तोडतं आणि मग ते प्राणी ती ऊर्जा वापरू शकतात. आपल्या अपेंडिक्समध्येही थोडेसे हे जीवाणू असतात असं म्हणतात.
अरे वा, म्हणजे हे जीवाणू मदतीला येतात. अच्छा, कर्बोदकांमध्ये रिड्युसिंग आणि नॉन रिड्युसिंग शुगर असं काहीतरी असतं, ते काय आहे?
हां, त्यांच्या रासायनिक वागणुकीतला फरक आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर ज्या शर्करा काही विशिष्ट रासायनिक अभिक्रियांमध्ये, जसं की फेलिंग टेस्ट किंवा टॉलेन्स टेस्ट, भाग घेऊ शकतात, त्यांना रिड्युसिंग शुगर म्हणतात.
कशा ओळखायच्या त्या?
सगळ्या मोनोसॅक्राइड्स आणि काही डायसॅक्राइड्स, उदाहरण लॅक्टोज, माल्टोज, ह्या रिड्युसिंग आहेत, कारण त्यांच्या रचनेत एक मोकळा क्रियाशील भाग असतो, अल्डिहाइड किंवा कीटोन गट.
आणि नॉन रिड्युसिंग?
सुक्रोजमध्ये, म्हणजे आपल्या साखरेत, ग्लुकोज आणि फ्रुक्टोज जोडले जाताना त्यांचे ते क्रियाशील गट बंध बनवण्यात वापरले जातात. त्यामुळे ती नॉन रिड्युसिंग ठरते.
समजलं. आणि या सगळ्या माहितीचा उपयोग नोंदणीकृत आहारतज्ज्ञ कसा करतात?
आहारतज्ज्ञ लोकांना निरोगी खाण्याच्या सवयी लावण्यासाठी किंवा मधुमेहासारख्या आजारात काय खावं हे ठरवण्यासाठी मदत करतात.
त्यांना हे कर्बोदकांचे प्रकार, कोणते लवकर ऊर्जा देतात, कोणते हळू, फायबरचं महत्त्व हे सगळं माहीत असणं गरजेचं आहे.
बरोबर, त्यावरूनच ते संतुलित आहार योजना बनवू शकतात.
अगदी.
हे सगळं ऊर्जेबद्दल झालं. आता जरा मेद किंवा स्निग्ध पदार्थांकडे वळूया. यांना थोडा बदनाम केलं जातं, पण तेही आवश्यक आहेतच.
नक्कीच. मेद किंवा लिपिड्स हा एक मोठा गट आहे, ज्यात चरबी, फॅट्स, तेल, ऑइल्स, वॅक्सेस, फॉस्फोलिपिड्स आणि स्टेरॉइड्स येतात. यांचं मुख्य वैशिष्ट्य काय, तर हे पाण्याला घाबरतात, म्हणजे पाण्यात विरघळत नाहीत, हायड्रोफोबिक ज्याला म्हणतात.
हायड्रोफोबिक, पाण्यापासून दूर राहणारे. का बरं?
कारण यांच्या रचनेत भरपूर हायड्रोकार्बन असतात, जे अध्रुव्य म्हणजे नॉन पोलार असतात. पाणी ध्रुवीय आहे, त्यामुळे ते एकत्र मिसळत नाहीत.
आणि यांची मुख्य कामं कोणती?
भरपूर आहेत. दीर्घकाळ चालणारी ऊर्जा साठवणं चरबीच्या रूपात. कर्बोदकांपेक्षा दुप्पट ऊर्जा मिळते लिपिड्समधून.
बापरे, दुप्पट!
हो. शिवाय शरीराला थंडीपासून वाचवणे, इन्सुलेशन, अवयवांना धक्का बसण्यापासून वाचवणे, जलरोधक थर बनवणे, पाणपक्षांच्या पंखांवर किंवा आपल्या त्वचेवर असतो तसा.
हो हो.
अनेक संप्रेरकांचा आधार बनणे आणि सगळ्यात महत्त्वाचं, पेशींच्या आवरणाचा, प्लाझ्मा मेम्ब्रेनचा मुख्य घटक असणे.
चरबी आणि तेल यात काय फरक असतो? दोन्ही ट्रायग्लिसराईड जे बनलेले असतात असं वाचले.
हो, चरबी आणि तेल हे दोन्ही ट्रायग्लिसराइड्स आहेत. ट्रायग्लिसराइड म्हणजे एक ग्लिसरॉलचा रेणू आणि त्याला जोडलेले तीन फॅटी ॲसिडचे रेणू. फॅटी ॲसिड म्हणजे कार्बनची लांब साखळी, ज्याला एका टोकाला ॲसिड गट COOH असतो. फरक येतो तो या फॅटी ॲसिडच्या साखळीत.
म्हणजे ते सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड.
अगदी बरोबर. सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड म्हणजे ज्यांच्या कार्बन साखळीत सगळे बंध एकेरी असतात, सिंगल बॉन्ड्स असतात. त्यामुळे साखळी सरळ असते. हे रेणू एकमेकांवर नीट रचले जातात आणि सामान्य तापमानाला स्थायू असतात, सॉलिड असतात.
म्हणजे लोणी किंवा डालडा.
लोणी, प्राण्यांची चरबी, हो, डालडा कृत्रिम असतो. तर अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिडमध्ये साखळीत एक किंवा जास्त दुहेरी बंध, डबल बॉन्ड्स असतात. जिथे दुहेरी बंध असतो तिथे साखळीला बाट येतो, एक किंक येतो. या बाकामुळे रेणू एकमेकांवर नीट बसत नाहीत आणि सामान्य तापमानाला द्रव राहतात. यांनाच आपण तेल म्हणतो.
उदाहरणे?
जैतून तेल, शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल हे सगळे.
आणि हे ट्रान्सफॅट काय प्रकरण आहे, जे आरोग्यासाठी धोकादायक मानलं जातं?
काय होतं ना, नैसर्गिक तेलांमध्ये दुहेरी बंधांची रचना सिस असते, ज्यामुळे साखळीला बाक येतो. पण जेव्हा तेलांवर कृत्रिम प्रक्रिया करतात, हायड्रोजिनेशन म्हणतात त्याला, त्यांना वनस्पती तुपासारखं डालडा किंवा मार्जरीन अर्धघन बनवण्यासाठी, तेव्हा काही दुहेरी बंधांची रचना ट्रान्स होते.
अच्छा, सिसचं ट्रान्स होतं.
हो, ट्रान्स रचनेत साखळी बऱ्यापैकी सरळ राहते, सॅच्युरेटेड फॅटसारखी. हे ट्रान्सफॅट आपल्या शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल LDL वाढवतात आणि हृदयरोगांचा धोका निर्माण करतात. म्हणूनच पॅकबंद पदार्थांवरील लेबल वाचणं महत्वाचं आहे.
बरोबर.
ओमेगा-3 फॅटी ॲसिडचं काय महत्त्व आहे? हे नाव खूप ऐकू येतं.
ओमेगा-3 हे पॉलीअनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स आहेत आणि ते अत्यावश्यक आहेत.
अत्यावश्यक म्हणजे?
म्हणजे आपलं शरीर ते बनवू शकत नाही, आपल्याला ते आहारातूनच मिळवावे लागतात. हे मेंदूच्या कार्यासाठी, वाढीसाठी आणि एकूण आरोग्यासाठी खूप महत्वाचे मानले जातात.
कशात मिळतात हे?
मासे, खासकरून सॅल्मन, ट्राऊट, ट्यूना, तसेच अक्रोड, जवस यात ते आढळतात.
ठीक आहे. आणि फॉस्फोलिपिड आणि स्टिरॉइड, हे लिपिड्स कसे वेगळे आहेत?
फॉस्फोलिपिड तर पेशींच्या आवरणाचे हिरो आहेत. यांच्या रचनेत ग्लिसरॉलला दोन फॅटी ॲसिड आणि तिसऱ्या जागी एक फॉस्फेट गट जोडलेला असतो.
म्हणजे तीन फॅटी ॲसिड नाही?
नाही, दोन फॅटी ॲसिड आणि एक फॉस्फेट गट. यामुळे रेणूचा एक भाग, फॅटी ॲसिडची शेपटी, पाण्याला घाबरणारा हायड्रोफोबिक असतो, तर दुसरा भाग, फॉस्फेटचं डोकं, पाण्याला आवडणारा हायड्रोफिलिक असतो.
अच्छा, द्वेरी स्वभाव.
हो, याच द्वेरी स्वभावामुळे ते पाण्यात आपोआप दुपदरी थर, बायलेअर बनवतात, जे पेशीचं आवरण असतं.
कमाल आहे. आणि स्टिरॉइड?
कोलेस्ट्रॉल हे सगळ्यात प्रसिद्ध स्टेरॉइड. आपलं यकृत ते बनवतं. ते पेशी आवरणासाठी गरजेचं आहे आणि अनेक महत्वाचे हॉर्मोन्स, जसं की टेस्टोस्टेरॉन, इस्ट्रोजन आणि व्हिटॅमिन डी हे कोलेस्ट्रॉलपासूनच बनतात.
अरे वा, म्हणजे कोलेस्ट्रॉल पूर्णपणे वाईट नाहीये तर?
नाही, अजिबात नाही. योग्य प्रमाणात आवश्यक आहे.
कमाल आहे.
म्हणजे लिपिड्स फक्त ऊर्जा साठवत नाहीत, तर खूप महत्वाची संरचनात्मक आणि नियंत्रणाची कामही करतात. आता येऊया प्रथिनांकडे. हे तर कामाच्या बाबतीत सगळ्यात अष्टपैलू वाटतात.
हो ना, प्रथिना म्हणजे शरीराचे वर्कहॉर्स. एका पेशीत हजारो प्रकारची प्रथिनं असू शकतात आणि त्यांची कामही तितकीच विविध.
काय काय कामं करतात ही?
काही शरीराला आकार देतात, उदाहरणार्थ केसांमधलं केराटिन, त्वचेखालचं कोलॅजन. काही स्नायूंना आकुंचन पावण्यास मदत करतात, ॲक्टिन, मायोसिन. काही ऑक्सिजन वाहून नेतात, हिमोग्लोबिन.
हिमोग्लोबिन तर माहिती आहे.
हो, काही रोगप्रतिकारशक्ती देतात, अँटीबॉडीज. काही संदेश पोचवतात, काही हॉर्मोन्स, उदाहरणा इन्स्युलिन हे प्रथिन आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, हजारो रासायनिक क्रिया घडून आणणारे विकर, एन्झाईम्स, हे सुद्धा प्रथिनच असतात.
म्हणजे एन्झाईम्स पण प्रोटीनच. इतकी वेगवेगळी कामं, मग यांची मूळ रचना काय?
हे अमिनो ॲसिडचे बनलेले असतात, बरोबर?
बरोबर.
प्रथिनं म्हणजे अमिनो ॲसिडचे लांब धागे किंवा बहुवारिक. असे 20 वेगवेगळे अमिनो ॲसिड आहेत जे निसर्गात प्रथिनं बनवतात.
फक्त 20?
हो, मुख्यत्वे 20. प्रत्येक अमिनो ॲसिडमध्ये एक मध्यवर्ती कार्बन असतो, ज्याला एक अमिनो गट NH2, एक ॲसिड गट COOH, एक हायड्रोजन आणि एक बदलणारा R गट जोडलेला असतो.
आर गट.
हो, हा आर गट प्रत्येक अमिनो ॲसिडमध्ये वेगळा असतो आणि तोच त्या अमिनो ॲसिडचा स्वभाव ठरवतो. म्हणजे तो पाण्याला आवडणारा आहे की घाबरणारा, आम्लधर्मी आहे की क्षारधर्मी वगैरे.
आणि हे अमिनो ॲसिड एकमेकांना कसे जोडले जातात? जणू काही मण्यांची माळ बनते.
तसंच. एका अमिनो ॲसिडचा ॲसिड गट दुसऱ्याच्या ॲमिनो गटाशी जोडला जातो आणि यातून पाण्याचा एक रेणू बाहेर पडतो.
ह्या जोडणीला पेप्टाईड बंध म्हणतात.
पेप्टाईड बंध.
हो, असे अनेक अमिनो ॲसिड पेप्टाईड बंधांनी जोडले जाऊन जी लांब साखळी बनते तिला पॉलीपेप्टाईड म्हणतात. एक किंवा अधिक पॉलीपेप्टाईड साखळ्या विशिष्ट प्रकारे वळून, म्हणजे फोल्ड होऊन, त्रिमितीय आकार घेतात तेव्हा ते कार्यक्षम प्रथिन बनतं.
म्हणजे अमिनो ॲसिडचा क्रम महत्वाचा आहे, पण आवश्यक आणि अनावश्यक अमिनो ॲसिड म्हणजे काय?
आपलं शरीर ह्या 20 पैकी काही अमिनो ॲसिड स्वतः बनवू शकतं, त्यांना अनावश्यक म्हणतात. पण साधारण 9 अमिनो ॲसिड्स असे आहेत जे आपलं शरीर बनवू शकत नाहीत. ते आपल्याला आहारातूनच घ्यावे लागतात.
अच्छा, म्हणजे आहारातूनच घ्यावे लागतात.
हो, आहारातूनच. यांना आवश्यक अमिनो ॲसिड म्हणतात. जर आहारात यांची कमतरता असेल तर प्रथिनं नीट बनू शकत नाहीत आणि आरोग्याच्या समस्या येतात, जसे की क्वाशिओरकोर नावाचा आजार.
ठीक आहे. मग प्रथिनांची रचना फक्त या अमिनो ॲसिडच्या क्रमानेच जी प्राथमिक रचना झाली तेवढीच असते की अजून काही आहे? ती द्वितीयक, तृतीयक वगैरे रचना काय असते?
नाही, फक्त क्रम पुरेसा नाही. प्रथिनाचं काम त्याच्या त्रिमितीय आकारावर अवलंबून असतं आणि हा आकार चार पातळ्यांवर तयार होतो.
चार पातळ्या कोणत्या?
पहिली प्राथमिक रचना, हा म्हणजे फक्त अमिनो ॲसिडचा क्रम. हा क्रम आपल्या DNAमध्ये लिहिलेला असतो. यातला एक जरी अमिनो ॲसिड बदलला तरी मोठा फरक पडू शकतो.
उदाहरणार्थ?
सिकल सेल ॲनिमिया नावाचा आजार आहे. त्यात हिमोग्लोबिनच्या 600 पैकी फक्त एका अमिनो ॲसिडमध्ये बदल होतो, पण त्यामुळे पूर्ण प्रथिन आणि रक्तपेशीचा आकार बदलतो.
बापरे, फक्त एका बदलामुळे एवढा फरक? मग दुसरी पातळी?
दुसरी द्वितीयक रचना, सेकंडरी स्ट्रक्चर. यात पॉलीपेप्टाईड साखळीचे काही भाग नियमितपणे वळतात, जसं स्क्रूसारखी रचना अल्फा हेलिक्स म्हणतात किंवा घडी घातल्यासारखी रचना beta pleated sheet.
Beta pleated sheet.
हे हायड्रोजन बंधांमुळे स्थिर राहतं.
ओके. तिसरी?
तिसरी तृतीयक रचना. ही म्हणजे संपूर्ण पॉलीपेप्टाईड साखळी वळून एक अंतिम त्रिमितीय आकार घेते. हा आकार आर गटांमधील विविध आंतरक्रियांमुळे टिकून राहतो, जसं की हायड्रोजन बंध, आयोनिक बंध किंवा पाण्याला घाबरणारे गट एकत्र येणे, डायसल्फाईड बंध वगैरे. ह्याच आकारामुळे प्रथिन आपलं काम करू शकतं.
म्हणजे ही फायनल 3D shape झाली.
हो. आणि चौथी चतुर्थक रचना. ही सगळ्याच प्रथिनांमध्ये नसते, पण काही प्रथिनं एकापेक्षा जास्त पॉलीपेप्टाईड साखळ्या म्हणजे सबयुनिट्स एकत्र येऊन बनतात. उदाहरणार्थ हिमोग्लोबिनमध्ये चार साखळ्या असतात. त्यांची एकत्र मांडणी म्हणजे चतुर्थक रचना.
म्हणजे जणू काही आधी धागा प्राथमिक, मग धाग्याचे नक्षीकाम द्वितीयक, मग पूर्ण रुमाल किंवा स्वेटर तृतीयक आणि कधीकधी असे अनेक रुमाल एकत्र चतुर्थक.
आणि मग डिनॅच्युरेशन म्हणजे काय? जसं अंड शिजवल्यावर होतं. अगदी बरोबर उदाहरण. डिनॅच्युरेशन म्हणजे उष्णता, ॲसिड किंवा इतर कारणांमुळे प्रथिनाचा हा त्रिमितीय आकार बिघडणे. त्याची द्वितीयक, तृतीयक आणि चतुर्थक रचना मोडते. आकार बिघडला की त्याचं कार्यही थांबतं.
म्हणजे ते प्रथिन निकामी होतं.
हो, अंड्यातलं अल्ब्युमिन प्रथिन शिजवल्यावर पांढरं आणि घट्ट होतं ते डिनेच्युरेशनमुळेच. त्याचा मूळ आकार आणि कार्य दोन्ही गेलं. काही वेळा हे बदल तात्पुरते असतात, पण अनेकदा कायमचे.
सायटोक्रोम सी या प्रथिनाचा उल्लेख उत्क्रांतीच्या संदर्भात आलाय. तो काय संबंध आहे?
सायटोक्रोम सी हे ऊर्जा निर्मितीत मदत करणारं एक लहानसं पण अत्यावश्यक प्रथिन आहे. ते इतकं महत्वाचं आहे की लाखो वर्षांमध्ये त्याच्या रचनेत फार कमी बदल झालाय. त्यामुळे वेगवेगळ्या प्राण्यांमधल्या सायटोक्रोम सीच्या अमिनो ॲसिड क्रमाची तुलना केली तर त्यांच्यात किती साम्य आहे यावरून ते उत्क्रांतीत किती जवळचे किंवा दूरचे आहेत याचा अंदाज येतो.
उदाहरण?
माणूस आणि चिंपांझी यांच्या सायटोक्रोम सी मध्ये 0 फरक आहे, पण माणूस आणि यीस्टमध्ये साधारण 44 अमिनो ॲसिडचा फरक आहे. यावरून त्यांच्यातला उत्क्रांतीचा काळ समजतो.
हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे. चला, आता शेवटच्या आणि तितक्याच महत्वाच्या गटाकडे वळूया, न्यूक्लिक आम्ल, न्यूक्लिक ॲसिड्स, DNA आणि RNA.
हो, हे म्हणजे जीवनाची माहिती पुस्तका, जेनेटिक ब्लूप्रिंट आणि तिची कार्यकारी प्रत. हे पेशी कधी, कसं आणि कोणतं प्रथिन बनवायचं याच्या सूचना देतात आणि अनुवांशिक माहिती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे नेतात.
यांची रचना कशी असते? हे न्यूक्लिओटाइड्सचे बनलेले असतात असं म्हणतात.
बरोबर. न्यूक्लिक आम्ल हे न्यूक्लिओटाईड नावाच्या लहान घटकांची लांब साखळी आहे, म्हणजे पॉलिन्यूक्लिओटाईड. प्रत्येक न्यूक्लिओटाईडमध्ये तीन गोष्टी असतात.
कोणत्या तीन?
एक, नायट्रोजन असलेला बेस.
बेस.
दुसरे, एक 5 कार्बनची साखर, शुगर आणि तिसरे, एक फॉस्फेट गट.
फॉस्फेट.
बेस कोणते कोणते असतात? चार मुख्य बेस आहेत: ॲडेनाइन, ग्वानिन, सायटोसिन आणि थायमिन. थायमिन फक्त DNAमध्ये असतं. RNAमध्ये थायमिनच्या जागी युरॅसिल असतं.
आणि साखर?
DNAमध्ये डिऑक्सिरायबोज साखर असते, तर RNAमध्ये रायबोज साखर. नावावरूनच कळतंय, डी ऑक्सी म्हणजे एक ऑक्सिजन कमी.
ओके. आणि DNAची ती प्रसिद्ध डबल हेलिक्स म्हणजे पिळलेली शिडी कशी बनते?
DNAमध्ये अशा न्यूक्लिओटाईडच्या दोन लांब साखळ्या असतात. या साखळ्या एकमेकींभोवती पिळलेल्या असतात, जशी शिडी पिळली आहे.
शिडीचे खांब आणि पायऱ्या काय असतात मग?
शिडीचे उभे खांब साखर आणि फॉस्फेट गटांचे बनलेले असतात आणि शिडीच्या पायऱ्या म्हणजे आतल्या बाजूला असलेले नायट्रोजन बेस.
ते कसे जोडलेले असतात?
गंमत म्हणजे बेसच्या विशिष्ट जोड्याच बनतात ॲडेनाईन नेहमी थायमिनसोबतच जोडला जातो दोन हायड्रोजन बंधांनी आणि गुआनिन नेहमी सायटोसिनसोबतच सी तीन हायड्रोजन बंधांनी. याला बेस पेअरिंग म्हणतात.
म्हणजे ए टी आणि जी सी अशाच जोड्या.
हो, याच जोड्यांमुळे डीएनए माहिती अचूकपणे साठवू शकतो आणि स्वतःची नक्कल पण करू शकतो. एका बाजूची साखळी माहीत असेल तर दुसऱ्या बाजूची आपोआप ठरते.
आणि RNA कसा वेगळा आहे?
RNA सहसा एकच साखळीचा असतो, डबल हेलिक्स नसतो. त्यात डिऑक्सिरायबोजऐवजी रायबोज साखर असते आणि थायमिन टी ऐवजी युरेसिल you base असतो.
त्याचं काम काय मग?
RNAचं मुख्य काम डीएनएमध्ये साठवलेल्या सूचना, म्हणजे प्रथिन कसं बनवायचं याची माहिती पेशीतील प्रथिन बनवणाऱ्या कारखान्यापर्यंत म्हणजे रायबोझोमपर्यंत पोचवणं आहे. त्यासाठी messenger RNA, mRNA, transfer RNA, tRNA आणि रायबोझोमल RNA, rRNA असे त्याचे प्रकार मदत करतात.
म्हणजे DNA हा मास्टर प्लॅन आणि RNA हा कार्यकारी प्लॅन.
अगदी तसं म्हणता येईल. DNA स्वतः न्यूक्लियसमध्ये सुरक्षित राहतो आणि RNAला बाहेर पाठवून काम करून घेतो.
DNA फिंगरप्रिंटिंगबद्दल पण उल्लेख आहे. म्हणजे काय?
प्रत्येक व्यक्तीचा DNA क्रम म्हणजे बेसचा क्रम थोडा वेगळा असतो, जुळ्यांना वगळता. याच फरकाचा उपयोग करून एखाद्या व्यक्तीची ओळख पटवता येते.
कशासाठी वापरतात हे?
गुन्ह्याच्या ठिकाणी मिळालेले रक्ताचे किंवा केसांचे नमुने संशयितांशी जुळतात का हे पाहण्यासाठी, किंवा बाळाचं पितृत्व सिद्ध करण्यासाठी, किंवा अपघातात ओळख न पटलेल्या मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी याचा वापर होतो. उत्क्रांतीचा अभ्यास करायला पण उपयोग होतो.
छान. या चार मुख्य प्रकारांशिवाय लिग्निन, विकर, जीवनसत्व आणि संप्रेरकांचा पण उल्लेख आहे. ते थोडक्यात सांगता येतील का?
हो, नक्कीच. हे पण महत्वाचे आहेत, जरी ते मुख्य चार गटात येत नसले तरी. लिग्निन हे वनस्पतींमध्ये सेल्युलोज सोबत असतं आणि त्यांना अजून ताकद आणि कडकपणा देतं. लाकडामध्ये भरपूर असतं. विकर, एन्झाईम्स, आपण आधी बोललो तसा, हे बहुतेक प्रथिनच असतात आणि पेशींमधल्या रासायनिक क्रिया हजारो लाखो पटीने वेगाने घडवतात. प्रत्येक विकर एका विशिष्ट कामासाठीच असतो.
लॉक अँड की मॉडेल म्हणतात ना त्याला?
हो, तशी त्यांची कार्यपद्धती असते. जीवनसत्वे, व्हायटमिन्स हे आपल्याला अगदी थोड्या प्रमाणात लागणारे सेंद्रिय रेणू आहेत. शरीर ते बनवू शकत नाही म्हणून आहारातून घ्यावे लागतात. त्यांच्या कमतरतेने वेगवेगळे आजार होतात.
म्हणजे व्हिटॅमिन ए, बी, सी, डी वगैरे.
हो, ए, डी, ई, के हे मेदात विरघळणारे आणि बी गट, सी हे पाण्यात विरघळणारे. एच्या कमतरतेने रातांधळेपणा, सी मुळे स्कर्वी, डी मुळे मुडदूस होतो.
संप्रेरक, हॉर्मोन्स हे रासायनिक संदेशवाहक आहेत जे एका अवयवात म्हणजे अंतस्रावी ग्रंथींमध्ये तयार होऊन रक्ताद्वारे दुसऱ्या अवयवांपर्यंत जातात आणि तिथलं कार्य नियंत्रित करतात.
याची उदाहरणं?
काही स्टेरॉइड लिपिड असतात, जसं टेस्टोस्टेरॉन, इस्ट्रोजन. काही पॉलिपेप्टाइड्स प्रथिना असतात, जसं इन्सुलिन, तर काही अमिनो ॲसिडपासून बनलेले असतात, जसं ॲड्रिनलाइन. यांची कामं पण वेगवेगळी: चयापचय, वाढ, मूड, लैंगिक विकास वगैरे नियंत्रित करणं.
वाह! म्हणजे आज आपण या सूक्ष्म पण शक्तिशाली जैविक रेणूंच्या जगात एक मस्त सफर केली. ऊर्जा देणारे कर्बोदके, ऊर्जा साठवणारे आणि पडदे बनवणारे मेद, हजारो कामं करणारे अष्टपैलू प्रथिनं आणि माहितीचा खजिना सांभाळणारे न्यूक्लिक आम्ल.
आणि आपण हेही पाहिलं की या सगळ्यांची रचना आणि कार्य कसं एकमेकांशी जोडलेलं आहे. कार्बनच्या त्या चार बंधांच्या क्षमतेपासून ते प्रथिनांच्या त्रिमितीय आकारापर्यंत प्रत्येक गोष्ट किती महत्वाची आहे. अगदी लहान बदलांचे मोठे परिणाम होऊ शकतात.
खरंच विचार करायला लावणारी गोष्ट आहे की हे निर्जीव वाटणारे रासायनिक रेणू एकत्र येऊन इतकी गुंतागुंतीची, जिवंत आणि सक्रिय अशी यंत्रणा कशी चालवतात.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. आपण पाहिलं की हे मूलभूत रेणू आणि त्यांच्या निर्मितीच्या प्रक्रिया पृथ्वीवरच्या जवळजवळ सगळ्या सजीवांमध्ये, अगदी लहान जीवाणूपासून ते आपल्यापर्यंत आश्चर्यकारकपणे सारख्याच आहेत.
हो, हे खरंय.
पण या मूलभूत रासायनिक समानतेचा अर्थ काय असेल? कदाचित हेच की जीवन त्याच्या मुळाशी कुठेतरी एकाच धाग्याने जोडलेलं आहे. यावर विचार करायला हरकत नाही.
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आजच्या या सखोल आणि रंजक चर्चेसाठी खूप धन्यवाद.
धन्यवाद.